फुकट नाही. कारण फुकट कोणती गोष्ट द्या त्याची किंमत राहत नाही, त्याची किंमत नसते. काही तुम्ही करा, एखादी कथा ऐका, कीर्तन ऐका, भजन करा, देवाच्या दर्शनाला जा, तसं जाऊ नका. मग पत्रम पुष्पम फलम तोयम, परमात्माने स्वतः सांगितलं, येत असताना आणायचं जर असेल ना तर पत्रम पुष्पम फलम तोयम एवढं मात्र तुम्ही मला दिलं पाहिजे. कारण नावच आहे, कोणतीही जर कथा करायची असेल ना तर पुढं नाव येतं यज्ञ. सांगते ऐका, शिव महापुराण कथा ज्ञान यज्ञ. काय शब्द आहे बोला पटकन. शिव महापुराण कथा ज्ञान यज्ञ, महायज्ञ आहे. मग आता यज्ञ झाल्यानंतर उद्याच्या दिवशी काय दिली पाहिजे? दक्षिणा. काय दिली पाहिजे? हं, तुम्ही म्हणसाल बरं झालं मुक्ताताई, बरोबर तुम्ही तुमचं साधून घेतलं हो की नाही? <laughs> म्हणजे तुम्ही मला द्यावं याच्याकरता मी बोलत नाही, आणि तुम्ही दिल्यानंतर मी घेणार नाही असं अजिबात नाही. तुम्ही देऊन तर बघा मी घेते की नाही. यज्ञ झाल्यानंतर यज्ञाची पूर्णाहुती म्हणून दक्षिणा द्यावी लागते, कारण यज्ञाची पत्नी ही दक्षिणा आहे. श्रीमद भागवतामध्ये याचं वर्णन आलेलं आहे, याचा पुरावा आहे आपल्याकडे श्रीमद भागवत कथा. त्या भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे, यज्ञाची पत्नी आहे, तिचं नाव आहे दक्षिणा. तिचं नाव काय आहे? दक्षिणा. मग ज्याची पत्नी आहे त्याच्याजवळ ती देऊन टाकली पाहिजे. तसं हा करतो आहे यज्ञ, आणि यज्ञ झाल्यानंतर काय द्यायची असते? दक्षिणा. भगवान शंकर म्हणू लागले, रावणा काय सुंदर तुम्ही ही पूजा केली, काय सुंदर हा यज्ञ केला, बोला ना तुम्हाला काय दक्षिणा द्यायची? रावणाने सांगितलं, हे भगवंता द्याल, अहो बोला काय पाहिजे तुम्हाला, जे पाहिजे मी ते तुम्हाला देईल, फक्त तुम्ही सांगा काय पाहिजे. रावण धूर्त होता. रावण भगवान शंकरांना म्हणू लागला, भगवंता मी तुमच्या या सुंदर घराची मी वास्तुशांती केली ना, वास्तुशांती केली, या मोबदल्यामध्ये जर तुम्हाला काही द्यायचंच असेल ना तर हे घरच फार सुंदर आहे, एवढं घरच मला देऊन टाका. पार्वती मातेने डोक्याला हात लावला, आता बरं आहे का तमाशा, ज्याच्याकरता हे सर्व केलं आता हा बाबा दिल्याशिवाय राहणार नाही. घेतला हातावरती पाणी, भगवान शंकरांनी संकल्प सोडला, घ्या आजपासून ही लंका तुमची. लक्षात ठेवा, पहिले ही लंका कोणाची होती? भगवान शंकरांची. दिली कोणाला? रावणाला. अहो किती भोळा आहे, किती भोळा आहे तो. अहो स्वतःचं घर दुसऱ्याला द्यावं एवढं कुठं भोळा असतं का माणूस? एवढं भोळं, एवढं भोळं नसतं. भगवान शंकर एवढे भोळे आहेत ना, थोडंसं द्या तुम्ही त्यांना, भोळे होतो ते. एवढे भोळे आहेत, इतकं हलहाल विष निघालं, एवढं हलहाल विष, समुद्र मंथनातून निघालेलं हलहाल विष. सगळे देवता आले आणि भगवान शंकरांना म्हणू लागले, एवढं विष घ्या ना.
आईसाहेब जवळ उभ्या होत्या आणि भगवान शंकरांची पत्नी त्या देवतांना म्हणू लागली, अरे माझ्या नवऱ्याला विष घ्यायला लावता तुम्ही, हा मी घ्यायला लावलं असतं ते वेगळं, पण तुम्ही मात्र घ्यायला लावताय. हा माझा पती ना, नवरा आहे माझा, माझा प्राण आहे तो, आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला माझ्या देखत विष घ्यायला लावताय. भगवान शंकरांनी तेही विष प्राशन करून घेतलं. देवाला काहीही तुम्ही फक्त मागा, तो दिल्याशिवाय राहत नाही. एकदा तर पत्नीच मागितली, हं पत्नी मागितली, एवढं कुठं भोळं असतं का? संपत्ती देईल, घरदार देईल, इथपर्यंत ठीक आहे, स्वतःची बायको? भगवान शंकर म्हटले ती पण घेऊन टाका. एवढं भोळं भगवान शंकर एवढी भोळी देवता आहे, काही मागा तुम्ही, काहीही. भगवान शंकरांनी असणारा तो दिव्य महाल रावणाला देऊन टाकला आणि पुन्हा आपल्या कैलासावर.
रावण को दे दी लंका, भोलेनाथ का बज गया डंका, मेरा शंकर है मतवाला. भोला दानी भोला दानी, मेरा शंकर डमरू वाला. भोला दानी भोला दानी, मेरा शंकर डमरू वाला. भोला रावण को दे दी लंका, भोलेनाथ का बज गया डंका. रावण को दे दी लंका, भोलेनाथ का बज गया डंका, मेरा शंकर है मतवाला. भोला दानी भोला दानी, मेरा शंकर डमरू वाला. भोला दानी भोला दानी, मेरा शंकर डमरू वाला.